आज माजलगाव शहरामध्ये जे ईदगाह ठिकाण आहे या ठिकाणी साडेसातची अ, जी नमाज आहे ती आता या ठिकाणी नमाज पाडून लोक या ठिकाणी अ, मस्जिदमधून बाहेर येताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी माजलगावचे आमदार माननीय प्रकाशदादा सोळंके अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. ते या ठिकाणी अ, सर्व मुस्लिम बांधवांना ईद मुबारकच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण अ, त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया, अ, शुभेच्छा कशा पद्धतीने मुस्लिम बांधवांना या ठिकाणी देण्यासाठी आवर्जून आलेले आहेत. अ, दादा, आ-
ईद मुबारक.
आपल्यासोबत आम मा माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके अ, या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज अ, रमजानचा पवित्र महिना पार पाडून आज रमजान ईदचा सण आहे. आमच्या मुस्लिम बांधवासाठी हा अतिशय मोठा सण आहे आणि <clears throat> त्यामुळं त्यांचा नमाज झाल्यानंतर त्यांना भेटण्याची दरवर्षीप्रमाणे आमची परंपरा आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी आणि ईद मुबारक करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ईद मुबारक भाई. आओ बेटा.
माजलगाव शहरातील अ, नवीन ईदगाह मंजरथ रोड या ठिकाणी मुस्लिम बांधव या ठिकाणी नमाज पठण करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत अ, माजलगाव शहरातील नामांकित मोमीन भाई म्हणून आहेत, जमील पटेल, अ, मुजम्मिल पटेल, अ, हे आपल्या अ, भावना म्हणजे अ, ज्या प्रतिक्रिया आहेत, जे शुभेच्छा आहेत ते या ठिकाणी मुस्लिम बांधवांनाच नव्हे तर अ, इतर कोणताही समाज असो, सर्व अ, समाजाला या ठिकाणी ते श- अ, शुभेच्छा देणार आहेत.
देखिए, सबसे पहले तो हमारे सभी देशवासियों को, हिंदू, मुस्लिम, दलित सभी समाज के सभी भाइयों को ईद की पुरखुलूस मुबारकबाद हम यहाँ पर पेश करते हैं. इसी तरीके से ये ईद का जो त्यौहार है तो ये एक खुशी बांटने का और हम वतन भाइयों को अपने घर पर बुला करके उनको उनके साथ में अपनी खुशी बांटने का एक मौका है. इसी के साथ जैसा हमारे साथ में आप देख रहे हैं हरिभाऊ लान- अ, हरिभाऊ साहब सोलंके साहब है, हमारे नरोने साहब है और तमाम दीगर जो ज़िम्मेदारान है, व्यापारी महासंघ के भी लोग यहाँ पर है, आमदार साहब भी है, सब लोग यहाँ पर मिलने के लिए आए. और यहाँ पे आने के बाद यहाँ पर ईद के ज़रिए से एक मैसेज ये दिया जाता है कि भाई हमारे देश के अंदर ख़ास तौर से गंगा जमनी तहज़ीब को जो है तो हम बहाल रखें और आपस में भाईचारे के साथ, प्यार मोहब्बत के साथ हम यहाँ पर रहे और सुकून इत्मीनान के साथ रहे बस.